तुला सांगितलं आवरायचं.
पण ऐक जरा लवकर ये.
हा, आलोच की.
नाही तर जाण तिकडलाच हो.
नाही नाही, गोळी आणतो ना तुला येताना.
हा.
आराम कर, झोप जरा.
बर बर.
बस ना ए.
भया, किती वेळ झालाय जाऊन, म्हणला होता आत्ता येतो. मरणाचं गार लागत आहे बाई मला गे. कधी यायची याची गोळी? यू, कधी काय व्हायचं भया, कोणी दिसाना पण बाया, काय करावा? लयच अवघड आहे गड्या, पडत जरा खाली. अग, क, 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 क. अरे नितीन, इकडे रे बाबा जरा. अयो अयो. अरे ऐक ना, त्या संदीपला जरा फोन लाव बरं.
काय होतंय?
अरे तो म्हणला होता आता येतो, मला लई थंडी वाजते बाबा. तो गेला तेव्हा ना जरा कणकण आल्यावानी झाली होती.
दवाखान्यात जायचं की.
आता ते येतो म्हणला होता ना, मला गोळी घेऊन येतो, अजून त्याचा पत्त्या नाही बघ.
मग काय घेतलंय की नाही गोळी काय?
गोळी नाही काय नाही बाबा, तो म्हणला होता मेडिकल मधून आणतो गोळी.
हॅलो.
हा, बोल ना.
अरे तू कुठं आहे?
सासरवाडीला आलो होतो, जरा काम होतं.
सासरवाडीला गेलाय?
हा, का रे, काय झालं?
आणि किती वेळ लागेल तुला यायला?
आलोच थोड्या वेळात.
बर बर बर, चालतंय, ठेवू का? तो सासरवाडीला गेलाय.
काय याला लाज अरे. हा, माझं बरं नाही, मी त्याला म्हणलं मला दुखत आहे, तर मला गोळी घेऊन आले. कुठे बँकेत गेला मला म्हणला. हा, त्याला येऊन दे आता, बघते त्याला.
चला, मी दवाखान्यात नेतो.
हा? नाही नाही, मी नाही यायची बाबा, त्याला येऊन दे ना, त्याच्या बघत येन.
आणि त्याच्या भरोशा बसले अजून वाढलो काय करायचं?
नाही, मी मरू दे मेले तर, त्याला येऊस तर मी हलणारच नाही इथून आता, त्याचं पाहणं पाहिल्याशिवाय.
तेव्हा असं खोटं बोलून कमून गेला?
बघ की, आता येतो मला म्हणला होता. मरू दे तिकडे.
ते दुखणं वाढण्यापेक्षा तुम्ही एक काम करा, आवरून ठेवा गरण ती. मी त्यांना आत्ताच बारण्याहून आलेलो आहे, अशी पण लाईट गेलेली, मी तुम्हाला घेऊन जात दवाखान्यात.
मरू दे बाबा, मी मेले तर तो काम आहेत करतो तुझे काम, येऊ दे त्याला.
असं आगावपान करू नका, आगाव नका काढू दुखणं. मी आलो लगेच, गाडी घेऊन आलो.
एक तर मरणाचं गार लागत कसं बाबा, काय करावा? हम्म याला लाज नाही, म्हणला मी आता येतो. Bye bye bye. मरू दे.
लय भारी जेवण झालं बरं का, पण असा बेत पाहिजे. पण घर लावलेलं दिसतंय राव डायरेक्ट.
आत्या कुठे गेल्यात?
पण चावी आहे बघ तिथं आरशाच्या मागे ठेवलेली असते तर. आहे.
नाही हो, चावीच नाहीये.
चावी मला वाटतं नेली असून कुठं तिने. बस वाट बघू ती थोड्या वेळ.
मग आता कुठं गेल्या काय माहिती.
गेली असून कुठं तरी कोणाची गरज घ्यायला आणि काय जायचं कुठं तवा. अरे किती वेळ बसायचं असं?
काय माहिती
काहीतरी काम तरी केलं असतं, ती पण नाही आणि काहीच नाही, असं बसायची वेळ आली.
काय माहिती कुठे गेल्यात आता.
अरे ती गाडी, अरे नितीन दिसतोय तो आईला घेऊन आलेला. कुठे गेली काय माहित आता. कार फोन केला होता,
अरे आईचं दुखत होतं, हुडहुडी भरली होती त्यांना. मग आता
आणली होती तिला गोळी मी आता.
कवा आणली आता? दिवस मामाला का तुम्ही यायला? तवर काय तसंच बसायचं का?
गेलतो बँकेत, थोडं काम होतं म्हणलं ना.
अरे किती खरं बोलतो रे, बँकेत होता काय तू?
अरे तुला सांगून गेलतो सकाळी जॉईंट अकाउंट खोलायचंय म्हणून बँकेत.
ए अकाउंट अँड बिकाउंट तिकडे जॉईंट व्हायला गेलता काय त्या सासरवाडीला वय रे?
अरे मामा भेटला बँकेत, कंदुरी होती म्हणून चल म्हणला, मग गेलो तिकडं.
काय खोटं बोलतो आणि किती नाटक करीतो रे तिचं ऐकून.
अरे कुणाची कंदुरी काय इकडे दुखत आहे एखाद्याचं, आणायची तर किलोभर घरीच खायचं तिकडं.
अरे तिला चल म्हणलं होतं नेतो दवाखान्यात, पण नाही आली सकाळी.
काय झालं असतं मग?
याला काळजीचं बघ ना, तू नसता आला तर.
तिला म्हणलं झोप म्हणून घरात, इकडे हिंडत तिकडे हिंडत, आला असं दुखणं अजून.
हा मी झोप, मी मरून पडले तर याची कंदुरीन कांदुरा चालते आणि तिच्या नादी लागून तिचं ऐकतोय.
पण ऐका ना, त्यांचं नवीन नवीन लग्न झालंय, त्यांना हिंडू फिरू द्या. तुम्ही लई गर्दी धरून बसले, कसं काय करायचं त्यांनी?
ए हा मग काय असं तू नको त्यांची बाजू घेऊ, खोटं बोलणार नाही तर.
खोटं बोलणार नाहीत काय करते? दोघांची बाजू घेतो.
अरे पण माझ्या जीव चालला होता त्याचं काय? हा
तुला नसतं नसतं गेलं तर राग आला असता, मामा आहे तुझा, तो भाऊ आहे बाबा, आता काय.
अरे पण खरं सांगायचं होतं ना रे.
मग खरंच सांगितलं होतं बँकेत चाललं म्हणून, तिथं गेला भेटला आणि तो.
हा जायचं नको होतं तू, तुला काय कळायचं रे आईची माया?
अरे कंदुरी कळते का नाही? मी आईची माया म्हणून तो 2 रुपयाची गोळी आणली होती तुला, झालं दुखणं बरं झालं असतं तुझं.
निर्लज्ज, 2 रुपयाची गोळी, ही पोरगा नसता आलं तर मेले असते मी.
हा
लागला सांगायला मला 2 रुपयाच्या गोळीचं भूषण.
काय झालं मारायला त्याच्यात एवढं?
अरे तुला लाज, 9 महिने मी तुला पोटात ठेवला का त्या सासऱ्याने ठेवला होय रे?
अरे एवढी माया आहे म्हणून तर तुझ्यासाठी मी 2 रुपयाची गोळी आणली.
या 2 रुपयाची गोळी काय बोलते वर थोबाड घेऊन.
अगं माझ्यासमोर स्पीकर ऑन करून फोन करायला लावलाय, तू नको खोटं बोलू, सगळं माहिती.
अरे माहिती पण मी काय नाही म्हणतो का, तवा थंडीच वाजली होती ना, फक्त गोळीत बरी झाली असती.
बघ आता फक्त थंडी वाजली मग काय मारायची वाट बघतो काय कधी मरती.
नाही नको.
तुम्ही ना कुलूप लावलं ते बरं केलं, चावीत घेऊन गेले ते.
फक्त म्हणतो यांना आता घरात एंट्री काय, आता निघायचं सरळ निघायचं. त्या मामाच्या टंगडं तोडीत आणि तुझं तोडीत ये. हो चालता हो, इच इच शेपूट धरण हो जा
अरे
त्यांनी गिळलं असेल ना मटण.
सासरवाडीला. हा
एवढं काय झालं बा तंतन करा, मला काय कळणार तुमचं.
अरे खरं बोलायला शिक ना, तुला असं शिकवलंय का? असे संस्कार दिलेत काय? खोटं बोलतो जातो सांगतो एकीका निघतो एकीका.
अरे तू खरं बोलून जा ना, जायचं कुठं ते.
बायकोच्या नादी लागून खोटं बोलायला लागला.
खरं खरं बँकेचंच होतं, तिथं गेल्यावर ठरलंय ते पुढलं.
मग बँकेचं काम तासभर असतं, मी काय अकाउंट खोललं नाही काय?
हो, पण मी काय म्हणते, हा तिसरा बाहेरचा माणूस का आपल्यात बोलतोय? किती काड्या लावतोय तो?
केली ना मदत त्याने, जाऊ दे.
ऐका येतं मला हो, असं एखाद्याचा उपकार नीट ठेवावा. बघितलं की समोर असं उपकार करून बी असले बोंबे तू.
अगं काय तुला लाज आहे का? त्याचे किती उपकार झालेत, तू गेले निघून त्याला बँकेत म्हणून मामाकडे चिमाका कुठं. तू पण तसलाच आहे निर्लज्ज. ऐकतो बायकोच, तुला काय येत आहे?
किती बोलशील, किती बोलशील?
असं बोंबलं तिथंच आता.
हे पण रसा एक नंबर होता. जेवायला
तुमचं काय चाललंय इथं? आत्या घरात घ्यायना आणि रसा एक नंबर होता. आता कसं घरात जायचं?
नाही, पण मला जेवण आवडलं बरं का. ते परत सांग, आठवड्याने आपण जाऊ दोघं, परत सांगू काहीतरी कारण.
घरात जायचं तर बघा ना आधी.
माय लय जेवी लगेच घर उघडती बघ. ए आई उघड की आयो.